नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मात्र एक MPSC कडून आत्ताच एक जस्ट नोटिफिकेशन आलेले आहे की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा ही परीक्षा पुढे ढकलली गेलेली आहे. मित्रांनो, विदर्भ त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पूर परिस्थितीमुळे वेगवेगळ्या ठिकाणी अनेक वेळा काही नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्याला विद्यार्थ्यांना परीक्षा देण्याची मानसिकता नाहीये असा एक वर्ग गेली 2 ते 3 दिवस झालं परीक्षा पुढे ढकलण्यात यावी याकरता उत्सुक होता. आणि अशातच आता मगाशी MPSC कडून अधिकृत नोटिफिकेशन सुद्धा आलेलं आहे की ही जी परीक्षा आहे ही परीक्षा आता पुढे ढकललेली आहे. कधी परीक्षा होणार आहे आणि या संदर्भामध्ये अधिकृत जे काही आपल्याला नोटिफिकेशन आहे ते सर्व आपण इथं पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, हे जे नोटिफिकेशन आहे हे अधिकृत नोटिफिकेशन आपण आता सध्या पाहताय. त्याच्यामध्ये परीक्षेच्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन मध्ये दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजे आजच थोड्या वेळापूर्वी हे नोटिफिकेशन MPSC website वरती हे जारी करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून उपरोक्त जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन प्रस्तुत परीक्षा दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी 27 जिल्हा केंद्रावरील 524 उपकेंद्रावर घेण्यात येणार होती. मात्र अनेक जिल्ह्यामध्ये निर्माण झालेल्या पूरजन्य परिस्थितीमुळे अनेक जिल्ह्यातील विविध गावाचा तालुक्यांचा एकमेकांशी संपर्क तुटलेला आहे. तसेच राज्यातील हवामान खात्याने पुढील काही दिवसात अतिवृष्टीचा इशारा दिला असल्यामुळे ही परीक्षा स्थगित करण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ही जी परीक्षा आहे त्याचा सुधारित दिनांक हा 9 नोव्हेंबर 2025 हा देण्यात आलेला आहे. आणि उपरोक्त परीक्षेच्या दिनांकातील बदलामुळे दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात येणारी पूर्वनियोजित महाराष्ट्र गट ब सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 चा सुधारित दिनांक शुद्धीपत्रकाद्वारे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला ज्या काही नोटिफिकेशन्स होत्या त्या आपल्या चॅनलवरती आपण देत आहोत. या संदर्भात अधिक काही नोटिफिकेशन्स असतील तर आपल्या चॅनलवरती नक्की अपडेट केले जातील. तर आजच्या या जाहिरातीमध्ये त्याचप्रमाणे या MPSC संदर्भातल्या सर्व काही अपडेट्ससाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.